अ, नमस्कार सर, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
तर आता सध्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, तर त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं? सर्वप्रथम आपला मला परिचय करून द्यावा.
मी अभिजित प्रकाश पवार, गोल्ड मेडलिस्ट आहे. महाराष्ट्राचा माजी कॅप्टन होतो सॉफ्टबॉलचा आणि इंडस्ट्रीमध्ये एच आर हेड म्हणून काम करतो. मी जनरल मॅनेजर एच आर महिंद्रामधून बाहेर पडलो आणि आता साधारण तळेगाव, चाकण आणि रांजणगाव एम आय डी सीमध्ये मल्टीनॅशनल कंपन्यांना एच आर हेडची कन्सल्टन्सी करतो. जनरली आम्ही एच आर विभागाचे लोक लोकल पॉलिटिक्समध्ये काय जास्त सहभाग घेत नाही, पण आता हा कठीण इंटरव्ह्यू तुम्ही घेताय तर बघू मला काय उत्तर देता येतात काय अनुषंगाने.
सर, आपण पाहताच मावळचं व- राजकारण सध्या तापलेलं आहे. अ, सध्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आपला अ, वि- उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि सर्व पक्षांचे मिळून अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी देखील यावेळेस अर्ज भरलेला आहे. तर तुम्हाला या दोघांमध्ये काय वाटतं किंवा यांच्याबद्दल तुमचा अनुभव काय आहे?
आम्ही लांबून राजकारण बघतो तेव्हा मी तसं बापूसाहेब भेगडेंना मागच्या वीस पंचवीस वर्षापासून लांबून जाणतो, जवळून जाणत नाही.
Okay, okay.
हे व्यक्तिमत्व अत्यंत चांगलं आहे असं मला नेहमी वाटतं. नेहमी प्रो इंडस्ट्री त्यांचा अप्रोच असतो. व्यवसाय वाढवण्यासाठी ते नेहमी पुढाकार घेतात. तसेच आमच्याकडून कधी काही चुकून अन्यायकारक घटना घडली, कुठल्या कामगारावरती अन्याय होत असेल तर बापूंचा त्या बाबतीत फोन येतो आणि मग आम्ही शहानिशा करतो. बापू हे नेहमी योग्य भूमिका घेणारी व्यक्ती मला वाटते, कारण इंडस्ट्री तसेच कामगार या दोन्ही क्षेत्रातलं नुकसान व्हावं असं त्यांना वाटत नाही आणि मावळात जास्तीत जास्त उद्योग आणण्याचा त्यांचा कल असतो नेहमी, असं वाटतं मला.
बरोबर. आता सध्याच्या विद्यमान आमदारांनी तर त्यांना गुंड म्हणून अ, म्हणजे अ, हे वक्तव्य केलं होतं, पण तुम्ही सांगताय की ज्यावेळेस तुमच्याकडे काही कामगारांच्या समस्या येतात त्यावेळेस अण्णा तुम्हाला फोन करतात, मग त्यावेळेस त्याचं कसं वाटतं तुम्हाला, काय असतं त्याच्यामध्ये नक्की?
नाही, अण्णा मला कधी गुंड वाटले नाहीत. लोक काहीतरी त्यांची प्रतिक्रिया करत असतील, पण मी अनेक प्रसंगामध्ये त्यांना भेटलो, त्यांना इंडस्ट्रियलिस्टचा रिस्पेक्ट आहे. ते स्वतः एक इंडस्ट्रियलिस्ट आहेत आणि इंडस्ट्री कुठल्या पेनमधून जाते हे ते अनुभवतात. इंडस्ट्रियलिस्ट होणं हे काय सोपी गोष्ट नाहीये, कारण भयंकर पेनफुल ऍक्टिव्हिटी असते. त्याला माणूस मेच्युअर्ड लागतो, दूरदृष्टिकोन लागतो. हा बापूंकडे आहे आणि तो सलोखा ते नेहमीच बाळगताना दिसतात मला.
आता जर तुम्ही अ, अ, विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्या जागी असतात तर तुम्ही बापू भेगडे अ, यांच्याशी तुम्ही कशा प्रकारे वागले असतात?
आम्ही तसं राजकारण लांबून बघतो. मला कल्पना आहे की मागच्या इलेक्शनला बापू भेगडेंनी सुनील शेळकेंना आमदार बनवण्यात किंवा घडवण्यात मोठी भूमिका बजावली होती. जर मी सुनील शेळके असलो असतो तर हा तुमचा प्रश्न आहे, तर आपण नेहमी केलेल्या उपकाराची किंवा मदतीची परतफेड करतो. जर मी सुनील शेळके असलो असतो तर या इलेक्शनला मी बापूंना म्हणलं असतं की बापू तुम्ही उभे राहा, यावेळेस तुमचं आमदारकीचं स्वप्न मी पूर्ण करतो, माझं स्वप्न तुम्ही मागच्या वेळेस पूर्ण केलं आणि मग मी बापूंना मदत केली असती, असा माझं व्यक्तिमत्व आहे.
तसेच मी असं सांगू शकतो की पंचवीस वर्षात बापूंनी कुठलाही भ्रष्टाचार केला नाही. व्यक्तिगत पाहता आता तळेगावमध्ये एका कंपनीमध्ये इश्यू झाला होता मोठा. मी सहजच बापूंना फोन केला की अशा अशा कारणास्तव कंपनी बंद पडते, तर बापूंनी हिरिरीने पुढाकार घेतला, काही तमा बाळगली नाही आणि मावळातून इंडस्ट्री बाहेर जाऊ नये यासाठी साहेब तुम्हाला काय मदत पाहिजे, ती सर्व मदत त्यांनी मला केली आणि आज ती फॅक्टरी उत्तमरित्या काम करते. अशा प्रकारचा माणूस आपल्याला आमदार म्हणून हवाय. परत ही एवढी मोठी मदत त्यांनी केल्यानंतर आम्ही बापूंना विचारलं की तुमची काय अपेक्षा आहे का किंवा तुम्हाला काय मदत करू का. जनरली सर्व पॉलिटिक्स पॉलिटिकल माणसं आम्हाला विचारतात की सी एस आर फंडातून मदत करा, हे करा, ते करा. पण बापूंनी सांगितलं की फॅक्टरी तळेगावात राहिली हीच माझी मोठी, तुमची मला मोठी मदत आहे आणि कुठल्याही पैशाची किंवा काहीही एक्सपेक्टेशन त्यांनी बाळगलं नाही. असं एकमेव राजकीय व्यक्तिमत्व मला भेटलं की आपण त्यांना विचारतोय की फंड हवेत का, तर त्यांनी ते नाकारले. जनरली अदरवाईज राजकीय व्यक्तिमत्व आम्हाला असं सांगतं की माझी ही संस्था आहे, माझे हे लोक आहेत, माझं या ठिकाणी तुम्ही मदत करा. पण असं बापूंनी अजिबात एक्सपेक्टेशन केलं नाही, निस्वार्थी पद्धतीने आम्हाला त्यांनी मदत केली.
तर आता या इलेक्शनमध्ये तुम्ही जे तरुण आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मला वाटतं की तरुणांकडे, तरुण सर्व बापूंकडे अपेक्षेनेच बघतात, कारण स्वतः बापूंनी इंडस्ट्रीच्या माध्यमातून तीन चार हजार लोकांना रोजगार निर्मिती करून दिली आहे. चाकणमध्ये त्यांचा उद्योग आहे, तळेगावात त्यांची फॅक्टरी आहे, तसंच ब-, बऱ्याच ठिकाणी ते, अ, पानसे ऑटोच्या माध्यमातून कामं करतात. तळेगावची फॅक्टरी मला वाटतं पुन्हा प्रिसिजन किंवा पुन्हा सिम्स म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीला सुद्धा ते काम पुरवतात. त्या माध्यमातून त्यांनी आता तीन चार हजार लोकांना नोकरी दिली आहे. तसेच आमच्यासारखे एच आर हेड, म्हणजे मी महिंद्रात काम केलं, ब्रेम्बोत काम केलं, मुकुंद फ्लेक्सपॅक, एल्प्रो, अ, त्याच्यानंतर बडवे ऑटोकॉम या ठिकाणी जर मावळातला एखादा मुलगा परमनंट होणार असेल किंवा ट्रेनी असेल तर बापूंचा मला बऱ्याचदा फोन आलाय आणि बरेच कुटुंब परमनंट करण्यामध्ये त्यांनी मोलाचा सहभाग घेतलाय, तोही निस्वार्थी पद्धतीने. म्हणजे मी कधीतरी कामगारांना विचारतो की तुला परमनंट केल्यानंतर काय अपेक्षा केली, तर ते म्हणले की नाही, कधीच बापूंनी आम्ही पेढा घेऊन गेलो तरी सुद्धा त्यांनी काय कसल्याची अपेक्षा न करता लोकांना परमनंट केले. अशी माझ्या माहितीतली पन्नास साठ कुटुंब मावळातली आहेत की जी मी बापूंच्या माध्यमातून परमनंट केली आहेत.
तर या होत्या अ, यांच्या प्रतिक्रिया बापूसाहेब भेगडे यांच्याबद्दल. आणि आपण बापूसाहेब भेगडे यांनाच का अ, विजय झाला पाहिजे त्यांचा किंवा तेच का आपल्या मावळ तालुक्याचे आमदार झाले पाहिजे, असं यांचे जे विजन आहे ते विजन खूप क्लिअर आहे आणि जे तरुण वर्ग आहे त्यांच्यासाठी खरंच खूप प्रेरणादायी आहे. अ, धन्यवाद सर, आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद. कोइन्सिडेंटली तुम्ही भेटलात आणि मला असं काहीतरी बोलता आलं. धन्यवाद.
Yes yes thank you sir.
Thank you.